नमस्कार, तर Manucha Swayampak Gharमध्ये आज आपण बनवतोय कोबीच्या वड्या. तर कोबी शक्यतो कुणाला आवडत नाही, तर या पद्धतीने जर वड्या बनवल्या तर त्या सगळ्यांनाच आवडतील. आपण नेहमीच आळूच्या पानाच्या वड्या बनवतो, कोथिंबीरीच्या वड्या बनवतो. तर मग चला आज कोबीच्या वड्या आपण इथं बनवतोय. तर कशा बनवल्या ह्या मी तुम्हाला इथं दाखवते. इथं मी दोन वाटी कोबी बारीक चिरून घेतलाय आणि तो जो दोन वाटी कोबी आहे तर तो मी इथं एका परातीमध्ये काढून घेते. तर कोबीमध्ये ना खूप पाणी असतं, तर त्याच्यासाठी आपल्याला अगोदर काय करायचंय, हा जो कोबी आहे तर याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे कोबी पाणी सोडतो, म्हणजे कोबीला पाणी सुटतं. तर इथं मी थोडंसं मीठ याच्यामध्ये कोबीमध्ये घालून घेते आणि व्यवस्थित असं आपल्याला कोबी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक पाच ते दहा मिनटं आपल्याला हा कोबी असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. इथं मी दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, त्याचबरोबर इथं दोन चमचे मी बेसन पीठ घेतलंय, एक चमचा भर इथं बारीक रवा घेतलाय म्हणजे सुजी, चवीप्रमाणे मीठ घेतलंय. तर याच्यातलंच काही मीठ आपण कोबीमध्ये घातलंय. एक मसाल्याच्या डब्यातला चमचा भर लाल तिखट, पाव चमचा हळद आणि हिरवी मिरची आणि लसणाचा इथं ठेचा घेतलाय. तर तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आणि धना पावडर. आपण इथं कोबीमध्ये मीठ मिक्स करून ठेवलं होतं. तर हे बघा कोबीला किती असं भरपूर पाणी सुटलंय. तर आता आपण याच्यामध्ये सगळ्या गोष्टी घालून घेऊ. तर सगळ्यात अगोदर इथं मी हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेते. त्याचबरोबर आपण जी हळद घेतली होती तर ती हळद घालून घेतली आहे. लाल तिखट चवीप्रमाणे इथं मी मीठ घालून घेते. धना पावडर घेतलेली ती धना पावडर पण पण मी याच्यामध्ये आता घालून घेते. रवा, बेसन पीठ आणि आपण जे दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलं होतं तर ते दीड वाटी इथं मी ज्वारीचं पीठ घालून घेते, कारण एवढं पीठ लागणारच आहे कोबीच्या वड्यासाठी. तर कधी कधी काय होतं, हे जे ज्वारीचं पीठ आहे हे कमी पण लागतं, कधी कधी जास्त पण लागतं. तर इथं काय झालं, मी कोथिंबीर घालायला विसरले होते, तर त्याच्यामुळं मी इथं थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये घालून घेतली आहे. आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण कोबीला जे पाणी सुटलंय ना त्याच्यातच अगोदर हे पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जसं लागेल तसं थोडं थोडं आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपण कोथिंबीर वडीला जसं पीठ मळून घेतो ना तर त्या पद्धतीने आपल्याला इथं व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर खूप घट्ट पण नाही मळायचं आणि खूप पातळ पण नाही, मध्यम आपल्याला हे जे पीठ आहे तर हे इथं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा इथं माझं पीठ जे आहे तर ते व्यवस्थित असं मळून झालंय. आता जेव्हा मी पीठ मळायला घेतलं ना तर तेव्हाच हे भांडं मी गॅसवर ठेवलं, खाली पाणी घालून घेतलं आणि त्याच्यात ही जाळी घालून घेतली भांड्यामध्ये आणि ह्या जाळीला ना व्यवस्थित असं तेल लावून घेतलं म्हणजे वडी खाली चिकटणार नाही. आता काय करूयात, पाण्याला उकळी येते तोपर्यंत या पिठाच्या आपण असे गोल राऊंड बनवून घेऊयात, म्हणजे वड्या वळून घेऊयात. तर या पिठाचे मी तीन असे एक समान गोळे करून घेते आणि हाताला थोडासा तेलाचा हात लावला आणि हे बघा या पद्धतीने इथं मी तुम्हाला किती बारीक हव्यात, जाड हव्यात, तुमच्या आवडीनुसार इथं तुम्हाला ह्या वड्या या पद्धतीने बनवून घ्यायच्यात. तर हे बघा या पद्धतीने इथं मी हे पिठाचे जे आहेत तर हे असे रोल करून घेतलेत आणि आता हे जे रोल आहेत तर हे आपल्याला वाफून घ्यायचेत. त्याच्यासाठी इथं आता मी ते रोल या भांड्यामध्ये घालून घेते. पण घालताना ही काळजी घ्यायची की दोन रोलमध्ये अंतर असलं पाहिजे, कारण ते शिजून फुगतात आणि त्याच्यामुळे ना दोन रोलमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. तर हे बघा सगळे इथं मी ह्या वड्या ह्या भांड्यामध्ये घालून घेतल्यात आणि दोन याच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवलंय आणि याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवायचंय आणि व्यवस्थित असं चांगलं याला शिजू द्यायचंय. तर एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ह्या वड्या ज्या आहेत तर त्या चांगल्या शिजतात. तर आता नेमकी घरातली लाईट गेली आहे त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये जरा अंधार येतोय, तर त्याच्यामुळे ना क्लिअर व्हिडिओ दिसत नाहीये. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ह्या वड्या चांगल्या अशा शिजल्या गेल्यात. तर एकदा आपण ना चेक करून बघूयात की ह्या वड्या कशा शिजल्या ते. तर हे बघा इथं आपल्या वड्या किती छान अशा शिजून तयार झाल्यात. आता एकदा सुरीच्या मदतीने मी इथं ह्या चेक करून घेते. तर सुरीला कुठेही पीठ चिटकलेलं नाहीये, म्हणजे आपल्या वड्या ह्या व्यवस्थित अशा शिजून तयार झाल्यात. आता गॅस बंद करायचा आणि ह्या ज्या वड्या आहेत तर याला गार होऊन द्यायचंय. तर एका परातीमध्ये काढून मी ह्या ह्या वड्या गार करून घेते.
तर इथं हे बघा किती छान अशा आपल्या ह्या वड्या शिजून झाल्यात. तर इथं मी तुम्हाला ही एकच वडी तळून दाखवते, म्हणजे आपल्याला ह्या शालो फ्राय करायच्या आहे. तर राहिलेले ज्या दोन रोल आहेत वड्याचे तर ते मी मुलाच्या डब्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे उद्या सकाळी फक्त कट करून तळून दिले तरी मुलाच्या डब्याला ते होतात. तर आता इथं आपल्याला त्या या पद्धतीने कापून घ्यायच्यात. तर तुम्हाला किती पातळ किंवा जाड हव्या ते त्यानुसार तुम्ही इथं वड्या पातळ किंवा जाड या पद्धतीने कापून घ्यायच्यात. तर हे बघा पीठ आतून व्यवस्थित शिजलं गेलंय. आता या ज्या वड्या आहे ना तर याला आपण तव्यावर शालो फ्राय करून घेऊ. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट डीप फ्राय केलं तरी पण चालेल. इथं गॅसवर आता मी एक तवा ठेवलाय आणि त्या तव्यामध्ये मी इथं तीन ते चार वरगळे तेल घालून घेतलंय. आता हे जे तेल आहे तर हे व्यवस्थित असं गरम होऊन द्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आपल्याला आपण ज्या वड्या कापून ठेवल्या होत्या तर त्या सगळ्या वड्या आपल्याला या पद्धतीने इथं तव्यावर घालून घ्यायच्यात. तर आता ह्या ज्या वड्या आहेत तर ह्या आपल्याला दोन्ही पण बाजूने छान अशा सोनेरी कलर येईपर्यंत व्यवस्थित अशा शालो फ्राय करून घ्यायच्यात. तर हे बघा इथं मी ह्या ज्या वड्या आहेत तर त्या या पद्धतीने शालो फ्राय करून घेते. गॅस मध्यम ठेवायचा, गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही, नाहीतर वड्या करपून जातील. तर इथं आपल्या ज्या कोबीच्या वड्या आहेत तर त्याला छान असा सोनेरी कलर आलाय. आता ह्या ज्या वड्या आहेत तर ह्या काय करायच्या, तव्याच्या कडेने या पद्धतीने अशा लावून घ्यायच्या, म्हणजे याच्यातलं जे एक्स्ट्राचं जे तेल असतं ना तर ते पूर्ण निथळून जातं आणि आपली जी बनवलेली कोबीची वडी तर ती अजिबात तेलकट होत नाही. तर अशा पद्धतीने इथं आपल्या ह्या ज्या कोबीच्या वड्या आहेत तर त्या सगळ्या मी इथं शालो फ्राय करून घेतल्यात. आता गॅस बंद केलाय. कोबीच्या वड्या त्या आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. तर हे बघा वड्याला अजिबात तेल राहिलेलं नाहीये. अशा पद्धतीने इथं आपल्या कोबीच्या छान कुरकुरीत वड्या बनवून तयार झाल्या. तर ह्या वड्या तुम्ही प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. हे बघा एक मी तुम्हाला तोडून दाखवते, आतून छान अशी शिजली गेली आहे आणि बिलकुल तेलकट झालेली नाहीये. तर ज्यांना ज्यांना कोबी आवडत नाही त्यांना या पद्धतीने वड्या बनवून तुम्ही खायला दिल्यात तर ते लोक नक्की आवडीने या वड्या खातील.
आणि आजची ही रेसिपी कशी झाली आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या Manucha Swayampak Ghar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर त्याचप्रमाणे ह्या ज्या वड्या आहेत ना, तर ह्या तुम्ही सॉससोबत, भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर घरी नक्की ट्राय करा.